काँग्रेस सुलक्षणा शिलवंत धर यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण आज इथे जमलेलो आहोत. मी सुरुवातीलाच सगळ्याच मित्रपक्ष आणि त्यातून काँग्रेस, सोनियाजी, राहुलजी आणि शिवसेनेचे माननीय उद्धवजी, संजय राऊतजी या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या पक्षांनी, अरविंद केजरीवाल असतील, अखिलेश यादव, या सगळ्यांच्याच मनपूर्वक आभार मानते की महाविकास आघाडीच्या या संघर्षाच्या काळात आपण ज्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर उभे राहिलेला आहात हे आम्ही कधीही आयुष्यात विसरणार नाही. मला अजूनही आठवतंय की मागच्या वर्षी ह्याच काळामध्ये न पक्ष होता न चिन्ह होतं आणि प्रत्येक शिवसैनिक आणि काँग्रेसवाला आम्हाला येऊन म्हणायचा, काळजी करू नका, लढा. आणि मी आणि अमोल दादा एकामेकाला म्हणायचो, लढाय म्हणतायत, चिन्ह आणि पक्ष कुठलं? आणि मी अमोल दादा कोल्हेंना विचारलं की काय करू मी, कुठलं चिन्ह घेऊ? अमोल दादा म्हणले तुम्ही कपबशी मागा. म्हणलं कपबशीचं काय करू? ते म्हणले सगळ्यांना कपबशी माहिती आहे, तुम्ही घ्या. म्हटलं तुम्ही काय घेणार? ते म्हणले विचार करतोय पंखा घेऊ, रिक्षा घेऊ, बैलगाडी घेऊ. कारण का पक्ष नव्हता, आम्ही अपक्ष कदाचित लढावं लागेल अशी आमची परिस्थिती होती, भयानक परिस्थिती होती. पण शिवसेना आणि काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आम्हाला तेव्हा साथ दिली होती, आधार दिला होता, हे आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. आणि जिथे जिथे आज राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या मित्र पक्षाचा कॅन्डिडेट आहे, तुम्ही लोकसभेला जेवढी मेहनत केली त्याची गुंजभर का होईना जास्त मेहनत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तिथे करेल, हा शब्द मी तुम्हाला इथे देते. मगाशी मी ताईंचं भाषण ऐकत होते तेव्हा मी ताईंचं हे पत्रक वाचत होते. हे वाचताना मला गंमत वाटली. एक तर ताई डॉक्टर आहेत, म्हणजे मगाशी मी विचार करत होते की आपली लढाई कुणाच्या विरोधात आहे.
आणि साधारणपणे काय होतं की जो विरोधक असतो त्याच्यावर त्यांनी आपल्यावर करावी, आपणही त्याच्यावर जरा दिलदारपणे टीका करावी. याला आता सशक्त लोकशाही म्हणतात. त्याच्यात तुम्हाला पण थोडा खरपूस समाचार बघायला बातम्यांमध्ये मजा येते. आणि टीका करत असताना लोक म्हणतात अरे त्यांनी टीका केली. म्हटलं अरे आम्ही जेव्हा टीका करतो तेव्हा ऐकायची ताकद पण आपल्यात असली पाहिजे. एका सशक्त लोकशाहीमध्ये जशी आम्ही त्यांच्यावर करतो त्यांनाही अधिकार आहे करायचा. पण एक चुकीची गोष्ट काल कोल्हापूरमध्ये झाली आणि सुलक्षणाताई माझी तुमच्याकडून एक खूप मोठी लिस्ट घेऊन आली आहे मी. माझ्या बऱ्याच अपेक्षा आहेत. त्याच्या आधी पहिली माझी जी अपेक्षा आहे, ह्यांच्या अपेक्षा आहेतच पण माझ्याही काही अपेक्षा आहेत. त्यातली पहिली माझी तुमच्याकडून अपेक्षा अशी आहे की आत्ताच्या सरकारनी लाडकी बहीण योजना म्हणून सुरू केली, आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यात पंधराशे रुपये द्यायचा शब्द त्यांनी या सगळ्या महिलांना दिलाय. परवाच्या दिवशी भारतीय जनता पक्ष आणि तो जो गट आहे राष्ट्रवादीचा गट, मी त्यांना पक्ष म्हणत नाही, त्यांनी जे त्यांचा जो गट आहे त्यांनी त्यांचा एक खासदार आहे, त्यांनी असा शब्द आम्हाला धमकी दिली आहे महिलांना की कुठलीही महिला जी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात ती जर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या कुठल्याही प्रचार सभेला गेले तर तिचे फोटो काढा, भारतीय जनता पक्षाला द्या, आम्ही काय करायचंय ते करतो. मला हा शब्द तुमच्याकडून पाहिजे की आपल्या सरकारने निर्णय घेतलेला आहे की आपण आपल्या महिलेंना नुसती लाडकी बहीण म्हणणार नाही, तिला महालक्ष्मी म्हणणार आहोत आणि तीन हजार रुपये आपण तिला देणार आहोत. पण मला शब्द वेगळ्या गोष्टीचा पाहिजे. तुम्ही मला एक शब्द द्या की तुमच्या लोकस तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक महिलेला तुम्ही तीन हजार रुपये द्यालच, पण भारतीय जनता पक्ष जसे आमच्या महिला भगिनींचे चोरून फोटो काढेल तसे तुम्ही कुठल्याही महिलेचे फोटो काढू देणार नाही. आणि आमची इथली महिला ती तुमची मतदार आहे, तुमच्यावर विश्वास ठेवते, पण एका सशक्त लोकशाहीमध्ये तिला पाहिजे तिथे जायचा अधिकार तिचा आहे. त्यांच्या पण सभेला जागा काय होत नाही, बघू तरी काय म्हणतायत. तुम्हाला गंमत म्हणून सांगते, माझी आई माझी आई प्रचार बिचार करायची नाही, पण माझ्या वडिलांच्या विरोधात जो यायचा ना भाषण करायला, त्याचं असं कोपऱ्यात बसून चोरून भाषण ऐकायची, बघू तरी या काय म्हणतात आपल्या नवऱ्याबद्दल, बघू लोकशाही आहे का नाही ऐकायचं, बघू तरी काय विरोधात बोलते. त्याच्यामुळे तुम्ही मला शब्द दिला पाहिजे की तुम्ही आमदार तर होणारच आहात, याच्यात मला काही चिंता वाटत नाही, पण तुम्ही आमदार झाल्यावर इथली कुठलीही महिला तिचा फोटो कोणी काढता कामा नये आणि तिने तुम्हाला मतदान करू दे किंवा नाही करू दे, तिला पाहिजे तितक्या वाजता ती पाहिजे त्या ठिकाणी जाईल आणि त्यांची आणि त्यांच्या लेकरांची पूर्णपणे सुरक्षिततेची जबाबदारी तुम्ही घ्याल. हा शब्द तुमच्या मतदारांना द्या. हा अधिकार आहे तुमचा, कुठल्याही कामासाठी तुम्ही जाऊ शकता. बसा बसा आरामात, उभ्या आहात माहिती आम्हाला, जरा थोडा वेळ बसा. बिचाऱ्या एवढ्या कष्ट करतायत, मी बघते त्यांचे कष्ट. त्यांचे कष्ट काही तिकीट मिळाल्यापासून नाही आहेत, आधीपासून धावपळ चालली आहे. आणि मी त्यांच्या प्रचारासाठी का आडते? मला लढणारे रडणारे लोक नाही आवडत, मला लढणारे लोक आवडतात. आणि ही भगिनी लढते ताकदीने. अरे आमची तीच परिस्थिती, अमोल कोल्हे आणि मी, आम्ही निवडून येणार का नाही आम्हाला माहिती नव्हतं, पण आम्ही ठरवलं होतं जीतेंगे या हारेंगे लेकिन लडके रहेंगे, म्हणून आम्ही ताकदीने लढलो. आणि ही तुमची मायबाप जनतेची ताकद आहे. काय मतदान केलंय आम्हाला, वा वा वा, मजा आ गया. आम्हाला लोक हळूच म्हणतात, तुम्हाला आणि अमोल दादाला ना प्रधानमंत्र्यापेक्षा जास्ती मतं मिळाली. अहो खरं सांगते, हसू नका मला, खरंच सांगते. प्रधानमंत्र्यांचा लीड काहीतरी एक लाख काहीतरी आहे. आम्हाला दोघांना पक्षाचा ठिकाणा नव्हता, चिन्हाचा ठिकाणा नव्हता, आमदार बाजूला नाही, खासदार आमच्या विरोधात, दूध संघ विरोधात, कॉर्पोरेशन विरोधात, ग्रामपंचायती टू प्रधानमंत्री सगळे आमच्या विरोधात. पण एक आमची सगळ्यात मोठी ताकद होती की ह्या राज्यातली मायबाप जनता ही आमच्या बाजूला उभी होती आणि तुमच्या ताकदीवर आम्ही निवडून आलो. त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. म्हणूनच या एकट्या लढलेल्या दिसतात, सगळी गेली तिकडे, जायची कारणं पण होती, काय चूक नव्हती. माझं आणि तुझं सगळीकडेच सेटिंग, तू माझा इथे पार्टनर, मी तुझा तिथे पार्टनर, करतील काय बिचारे. पण ह्याच हेच आपल्याला मोडून काढायचंय. तुम्ही व्यवसाय करा नाही तर आमदार व्हा, दोन्ही नाही होऊ शकत तुम्ही. एकच काहीतरी करायचा. देशाची सेवा करायची असेल तर ताकदीने सेवा करा, पण जर व्यवसाय करायचा असेल तर माझं काही म्हणणं नाही. बिझनेस काढा, छान एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसा, माझा काही विरोध नाही त्याला, पण टॅक्स भरा आणि धमकी तर द्यायची नाही. मगा मगाशी अरद सर साहेब मला सांगत होते, मला सांगत होते इथले स्थानिक खासदार आमदार, स्थानिक आमदारांनी एकही प्रश्न केला नाही असं तुम्ही भाषणात बोलला. असं कसं बोलला हो? असं कसं शक्य आहे? नाही हो, बघा बघा, शब्द आहे आणि हा सैनिकाचा शब्द आहे, बाळासाहेबांच्या सैनिकाचा शब्द आहे. बघा बघा, मला काय म्हणतायत की दहा वर्षात स्थानिक आमदारांनी एक प्रश्न विचारला नाही. असं कसं असेल हो? एक प्रश्न विचारला नाही, मग निवडून कशासाठी दिलं? आम्ही नाही दिलं. बरोबर आहे. अरे मग काय झालं, आपल्याकडे असले तरी काय झालं, जो गलत आहे वो गलत ही आहे. आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट नाही. ही सेवा आहे. दहा वर्षामध्ये जर एक प्रश्न विचारला नाही, जर एक तिथे तुम्ही जाऊन बोललाच नाही. आणि एक गोष्ट तुम्ही बोलला, तुम्ही असं म्हणाला की ते विधानसभेत जात पण नव्हते. मग मला सुलक्षणाताई तुमच्याकडून एक शब्द हवाय. जसं महिला सुरक्षिततेचा शब्द हवाय, मला अजून एक शब्द हवाय. तुम्ही निवडून आल्यावर प्रत्येक सेशन मध्ये तुम्ही तिकडे शंभर टक्के हजेरी तुमची असली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही निवडून तुम्हाला देतोय, तू ती तिथे बघण्यासाठी आम्हाला टीव्हीवर आम्ही चेक करणार. काय ग तुझं नाव काय? तुमचं नाव काय ताई? हा, अश्विनी. अश्विनी, तुझ्यावर जबाबदारी. निवडून आल्या रोज बारकाने बघायचं त्या असेंब्लीमध्ये आपला खा आमदार कुठे आपला, हा बसला, चला ठीक ठीक, नाही दिसला लगेच फोन, होय फिरताय कुठे, त्याचा नाही चलेगा. बरोबर. हा, आमची अपेक्षा सांगते, आम्ही मतदार आहोत, तुम्ही आमचे सेवक आहात. तुम्ही शंभर टक्के विधानसभेचं सेशन चालू असताना आम्हाला टीव्हीवर दिसलाच पाहिजे, हा आमचा आग्रह, आमची मागणी आहे. आमचे सगळे प्रश्न आम्हाला दिसले पाहिजेत. तुम्ही सत्तेत बसणार आहात मान्य आहे आम्हाला, कारण का तुम्ही आता निवडून आल्यावर महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. पण सत्तेत असला तरी आमची अपेक्षा आहे की आमचे मूलभूत प्रश्न एक महिला म्हणून तुम्ही तिथे मांडले पाहिजेत, हा आमचा आग्रह आहे. शब्द द्या आम्हाला, तिथे जाऊन बोललं पाहिजे, प्रश्न मांडले पाहिजेत. आणि मी विचार करत होते ह्यांचा नंबर बटन किती, दोन नंबरला आहे. योगायोग बघा बघा, शहरातली बाई आहे, शिकलेली आहे, दोन नंबरचा बटन आहे. दोन नंबर म्हणजे काय? पाणी, रस्ता, वीज, राजा. राजा होणार हे माझं नाही हा, त्यांचं आहे. मी सेवाचा बोलते, ताई राजा बोलते.
पण आपल्याला काय पाहिजे ताईंकडून तुम्ही विचार करा. हो, आम्ही उगाच भाषण करायला येत नाही. माझी अपेक्षा आहे की प्रत्येक लोकप्रतिनिधींनी आमदार आमदार तुमच्या गाड्या फिरवायला नाही, मोठे फ्लॅट घ्यायला आम्ही तुम्हाला आमदार केलं नाही. आमच्या आयुष्यात बदल करण्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान करतो. ह्यांचे घरं मोठे होतात, आमचं काय? या खोकेवाल्या सरकारमध्ये मी यांच्याच चॅनलवर आहे, टीव्हीवाले बसलेत ना असतील मीडियावाले, यांच्या चॅनलवर बघितलं पन्नास मजली बिल्डिंग, पंचेचाळीस मजल्यावर हा पन्नास खोकेवाल्याचा फ्लॅट. तिकडे एवढी हवा येत होती आणि म्हणत होते आम्ही सगळ्या बाजूनी पुणे मुंबई दिसते. त्याला मला काय उपयोग? मी तुला निवडून दिलं, तू कुठे का बसेना आणि कुठल्या पण माळेवर बसेना, माझ्या आयुष्याचं सांग. माझं घर आहे तिथेच आहे, माझ्या घराच्या समोरची टाईल फुटली आहे ती कधी तू नीट करणार ते आधी मला सांग. तुझं महल का होईना तिकडे जाऊ. पण म्हणून दोन नंबरला मटण, योगायोग बघा, पाणी दोन नंबर, रस्ता, वीज आणि न्याय. तुम्हाला न्याय देण्यासाठी आपल्या या भगिनीला आपल्याला मतदान द्या. बात झाली यांची गुंडेगर्जी. मी कधी बोलायचे ना या विषयांवर. तुम्ही म्हणलाय गोष्ट खरी आहे, मी पिंपरी चिंचवडला आले नाही, कामाचं विभाजन झालं होतं, काही लोकांनी हे बघायचं, काही लोकांनी द्यायचं. परवा आले होते अमित शहाजी महाराष्ट्रात आले आणि म्हणले शरद पवारांचा पक्ष फुटला कारण का त्यांना लेकीला पुढे करायचं होतं. हो, त्यांच्या लेकीला शिकवलंय त्यांनी. आणि मी पक्षाकडे काय मागितलं, एक लोकसभेचं तिकीट. आणि अमित भाई विनम्रपणे सांगते, तुमच्याच पार्लमेंट आहे, तुमचीच सत्ता आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त मेरिटवर पास होणारी खासदार सुप्रिया सुळे, पास कॉपी करून पास नाही झालेले. मी देवेंद्र फडणवीस नाही, मी देवेंद्र फडणवीस नाही, मेरिटवर पास होते. दोन पक्ष फोडून मी निवडून येत नाही. त्यांना अभिमान आहे, दोन पक्ष फोडून मी उपमुख्यमंत्री झालो. असंच होतं, माझा पांडुरंग अशीच शिक्षा देतो. तू कॉपी केला ना, दोन पक्ष फोडेल, जा, तुला करतच नाही मुख्यमंत्री, तो उपमुख्यमंत्री. हा बरोबर आहे की नाही? जर निवडून आले असते ना, शपथ सांगते माझ्या पांडुरंगाची, मुख्यमंत्री झाले असते. हे कॉपी केलं ना, शिक्षा मिळणार. आपण पोरांना काय सांगतो, कॉपी करू नका, कॉपी नाही. एक वेळ पोरांना नापास कमी मार्क मिळाले तर चाल, कॉपी नाही करणे का. आणि काय अभिमान, दोन पक्ष फोडले आणि पास आणि झालं. आणि कसे काय फोडले, का फुटले, आता ते मी नाही सांगत, भुजबळ साहेब वयानी मोठेत, मान सन्मानाने बोलते, बायानो काय चुकीचा अर्थ काढू नका. वयाच्या मो बडों का सन्मान और छोटों को प्यार.
हे आपले संस्कार आहेत. त्याच्यामुळे आपण भुजबळ साहेब असं म्हणाले, असं एका पुस्तकात आलंय, असं पुस्तक आहे, पुस्तक माझ्या गाडीत आहे. पत्रकारांनो, राजदीप सरदेसाई नावाचा पत्रकार आहे, त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, लोकसत्तामध्ये आलेलं आहे, सगळं कागद माझ्या गाडीत आहेत, हवे असतील तर दाखवते. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हे सगळे दोन्ही पक्ष, हे तुमचं पण दुखणं आहे काय, फक्त आमचंच नाही हा, पण दोन्ही पक्ष का फुटले? कारण का ई आईस. आता तुम्ही म्हणाल आईस म्हणजे काय, एवढं इंग्लिश आपल्याला मिळतंय. मावशी आईस म्हणजे काय? बर्फ. बरोबर आहे. बर्फ म्हणजे आपल्या गारेगार मधला बर्फ. वाह, किती साधी. आमच्या लहानपणापासून आम्ही गारेगार खायचो, आपलं चोखून छान बरं वाटत, एक गोळा एकदम बेस्ट. आता नाही खात, लहानपणी खायचो तो किस करून, बरोबर, एकदम बेस्ट आठवण काढली ताई. मग ते का चार पाच फ्लेवर त्या अशा बाटल्यातून गोल गोल करून पाठवायचे, बरं एकदम बरोबर. तर गेले ते दिवस, एवढं गोड खात नाही ना तर प्रॉब्लेम होतो. पण तुम्ही म्हणताय तो आईस, ताई आमच्या किती खऱ्या आणि साध्या आहेत, त्यांना आईस म्हणजे एक बर्फ वाटला. आईसचं स्पेलिंग काय? I C. सगळे ताई, सुलक्षणा ताई, तुमची सगळी गँग एकदम भारी इंग्लिश बोलते, सगळंच माहिती या बायांना आमच्या. Ice, I C E. आता आईसचा अर्थ काय? बर्फ नाही. आय म्हणजे इन्कम टॅक्स, सी म्हणजे सीबीआय आणि ई म्हणजे काय भारी. आता खरंच माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन खरं बोला बायांनो, पांडुरंगाची शपथ तुम्ही खरंच घ्याल, मला माहिती आहे. खरं सांगा, पाच वर्षापूर्वी ईडी माहिती होती का? ईडी माहिती होती? कशी कळली? रेड झाली म्हणून. आता मला माझ्या बिचाऱ्या तीन बहिणी, रजनी इंदुलकर, नीता पाटील आणि विजया पाटील, तिघींवर रेड झाली. एक दिवस नाही, पाच पाच दिवस झाली, पाच दिवस रेड. दूधवाला पण घरात अलाउड नाही, ते पण चेकिंग करून. आता दुधात काय टाकणार आहे बिचारा, दूध टाकायला आलाय घरात, नातवंड पोरं. पाच दिवस माझ्या बहिणींवर रेड झाली, पाच दिवस. पाच दिवसाच्या रेडमध्ये पोलीस वगैरे घेऊन आले, पोरं घरात होती, कोणाला शाळेला जायला परवानगी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. काय माझ्या बहिणींची चूक होती? काहीच नाही. पण इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीनी बऱ्याच लोकांना घेराव घातला. आणि मी म्हणत नाही हा, भुजबळ साहेब म्हणतायत, मी म्हणत नाहीये, भुजबळ साहेबांचा त्या पुस्तकात म्हणणं आहे की आता आम्ही आरामात झोपतो, कारण आता आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेलो आहोत. म्हणजे वॉशिंग मशीन म्हणजे. आणि मला सांगा, ह्या सगळ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले कोणी? देवेंद्र फडणवीसांनी, बरोबर? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही भ्रष्ट पार्टी आहे हे म्हणणारा कोण? देवेंद्र फडणवीस.
किरीट सोमय्या, डर्टी डझन, सगळी आहेत, सगळी आहेत. रोज बोलायचे. मी असं म्हणायचे काय आम्ही आमचं नाही हो असं काय. डर्टी डझन म्हणणारी सगळा भारतीय जनता पक्षातला ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचार आरोप झाले ते सगळ्याच भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. ते योग्य का अयोग्य याचं उत्तर तुम्ही मला द्या. अयोग्य, बरोबर? मग आम्ही बरे ना. म्हणून आपल्याला दमदाटी चालणार नाही. मगाशी दिला ना दम, नाही आम्ही ऐकून घेणार. तसंच ताई, माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही एम एल ए झाल्या, आमदार झाल्यानंतर मला शब्द पाहिजे तुमच्याकडून की ह्या मतदारसंघात कोणीही आईस होणार नाही. No income tax, no C B I, no E D हा शब्द तुम्ही मला द्या. पारदर्शक कारभार करून दाखवा. अहो मला अभिमान का वाटतो, मी खूप वेळा हे भाषण करते, एरवी बीजेपी ट्रोलिंग करता, या डायलॉगवर कधी ट्रोलिंग करत नाही. याचं कारण असं की सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे, म्हणून मी त्यांच्याबरोबर लढू शकते. अहो पाहिजेत इमानदार, टाळ्या वाजू नका इमानदारीवर, इमानदार असायचंच असतं. तुम्ही काय पोरांना शिकवता, शिकवता की नाही? खरं बोललंच पाहिजे. काय कौतुक त्याचं? खरं बोललं, इमानदार असणं, या गोष्टी असल्याच पाहिजेत. कशाला टाळ्या वाजवतायत? याचंच कौतुक होतं तेव्हा आमची डोकी फिरतात. तुम्ही जाब विचारला पाहिजे की या राज्यातला जो लोकप्रतिनिधी आहे तो आमचा सेवक आहे, आम्ही त्याच्यासाठी नाही, तो आमच्यासाठी आहे. त्यांनी आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाच पाहिजे. कशाला तुला मतदान केलंय मग? तुझी घरं मोठं करण्यासाठी नाही मतदान आम्ही केलेलं. तुला विधानसभेला पाठवलंय, तिथे जाऊन भाषण करायचं, इथे धमकी नाही द्यायची. आणि डरना मना आहे. या ताई आमदार झाल्यानंतर कुठल्याही महिलेला भीती वाटता कामा नाही. तुमच्या घरात कोणी येणार नाही, तुमच्या झोपडपट्टी कुठेही राहत असाल कोणीही तुम्हाला धमकी देणार नाही, पाच दहा टक्के मागणार नाही. जबाबदारी आमची आहे. कधीतरी बदलाव करावा लागेल. बास झाली यांची महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. रोज काहीतरी बटेंगे बटेंगे, कसलं डोंबल्याचं बटेंगे काय लावलंय? काय हरकत, काय कोण इथे? तुम्ही काय एकामेकाची जेव्हा नाती जोडता तेव्हा ती प्रेमाने जोडायची असतात. हो मला सांगा, तुम्ही समतेची भाषा मला माझे डॉक्टर फ्रेंड्स नेहमी सांगतात की आहे ना तुम्ही सगळे असली बोलता ते बटेंगे आणि कटेंगे असली भाषा. मी डॉक्टर आहे, कोविडच्या काळात मध्ये सांगा, या पण डॉक्टर आहेत. कोविडच्या काळात जेव्हा इंजेक्शन घेत होता तेव्हा विचारत होता बटेंगे का कटेंगे, तेव्हा इंजेक्शन घेत होता ना. ज्या इंजेक्शन कुठलं ते रेमडेसिवीर, रेमडेसिवीर नावाचं औषध किती महिलांनी इथे घेतलं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, किती जणांनी घेतलं? तुम्हाला माहिती आहे रेमडेसिवीर नावाची कंपनी कुठली आहे?
ती कंपनीच्या मालकाचं नाव काय? त्या मालकाचं नाव जे रेमडेसिवीर नावाचं औषध तुम्ही सगळ्यांनी घेतलं ना, ज्याच्यामुळे तुम्ही सगळे वाचला, आपण सगळे वाचलो, त्याचं नाव युकू हमीद. त्या माणसाचं नाव, त्यांनी आपलं आयुष्य वाचलंय. मग बटेंगे मग खटेंगे असं ऐकणार आपण? कुठलीही गलिच्छ भाषा. मी चॅलेंज करते त्यांना, तुम्ही इंजेक्शन घेतलं ना पुनावालांचं पण, मग ते पारशी आहेत ना, मग पुनावालांचं औषध घेता वाचला, पांडुरंगाच्या रूपाने दिसला डॉक्टर, डॉक्टरची जात धर्म बटेंगे कटेंगे म्हणला का तुम्ही? हे गलिच्छ राजकारण आहे या भारतीय जनता पक्षाचा, याचा जाहीर निषेध करते मी. माणसं माणसं असतात हो. जेव्हा डॉक्टरकडे जाता तेव्हा तुमचं आडनाव विचारत नाही. जेव्हा मला नेहमी परवा कोणीतरी म्हणलं वो बडे लोक आहे, म्हणलं कसले बडे लोक, त्याला काय दो त्याला काय चार किडनी आहेत, मला दोन आहेत, त्याला काय चार आहेत, कोण छोटं आणि मोठं? या विचारातून आपण बाहेर बुरसटलेले विचार आहेत त्या भारतीय जनता पक्षाचे. समतेची भाषा ही छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडली आणि शाहू फुले आंबेडकरांनी मांडली. त्या शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आपण सगळ्या लेकी आज चालवतो. काय कटेंगे और बटेंगे लावले यांनी. हीच मानसिकता कुठेतरी मोडून काढली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला असे सुशिक्षित लोक निवडून द्यायचे आहेत, ज्यांना ना हफ्ते पाहिजेत ना आपल्याला समाजात कटेंगे और बटेंगे पाहिजे. हे क्रांती आपल्याला घडवायची आहे आणि या क्रांतीची सुरुवात, मला खरं सांगा, जर सावित्रीबाई कॉलेजमध्ये गेल्या नसत्या, शाळ शाळेत गेल्या नसत्या तर तुम्ही इथे बसला असता? आता नऊवारी साडी नेसून घरात बसला असता डोक्यावर पदर घेऊन. मग तो त्याग जेव्हा आपल्या सावित्रीबाई फुलेंनी केला म्हणून तो आपण इथे बसला आहोत. मी कुणामुळे भाषण करू शकते? सावित्रीबाईंनी एवढं मोठं योगदान केलं म्हणून मी इथे भाषण करू शकते ना, नाही तर मी पण तुमच्यासारखी कुठेतरी बसले असते डोक्यावर पदर घेऊन कुठल्या तरी शेतामध्ये. शिकलोच नसतो आपण. अहो, सामाजिक परिवर्तन कशातून होतं? वैचारिक भूमिकेतून. मी साडी नेसते म्हणून काही कमी मॉडर्न नाहीये. ती जीन मधली मुलगी कदाचित माझ्यापेक्षा कमी मॉडर्न असेल, कारण का माझी वैचारिक प्रगल्भता आहे. जे संस्कार तेच संस्कार ह्या आपल्या डॉक्टर उमेदवारात झालेले आहेत. त्याच्यामुळे चांगल्या लोकांना निवडून द्या, तेव्हा समाजात परिवर्तन होईल. फार संघर्ष आपल्या महिलेनी केलाय. दोन घात झाले तिच्या आयुष्यात एका वर्षाच्या आत. ती रडत नाही बसली, ती लढत राहिली. जेव्हा पक्षामध्ये अंतर आलं, सगळ्यांना फोन आले, यांनाही आला होता, पण नाही गेल्या. एकटी महिला सौ के बराबर होती है, सौ पे भारी पडी है ये.
कारण का तिला कोणाची भीती नाही. मला का भीती वाटत नाही? मला नाही भीती वाटत. याचं कारण ज्याला कर नाही त्याला डर कसला. बाकीचे भानगडी करणाऱ्यांना बघा, मग ते इकडे तिकडे पळावं लागतं. आईस हे सब लफडे का काम नाही करने का. लोकप्रतिनिधी असणं ही एक सेवा आहे आणि ही सेवा तुमच्या सुरक्षिततेसाठी आहे आणि महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात मी शब्द तुम्हाला देते, जो शब्द परवा उद्धवजींनी दिला की हो आम्ही महागाई कमी करू, हो आम्ही भ्रष्टाचार कमी करू आणि बंद करू आणि या राज्यातल्या बेरोजगार कर्तृत्ववान मुलां मुलींना मेरिटवर त्यांच्या हाताला काम देऊ, हा शब्द देण्यासाठी आम्ही इथे सगळे आलेलो. ज्या फॉक्सकॉनचा उल्लेख सुलक्षणाताईंनी केला, फॉक्सकॉनच्या कंपनीत तुमच्या प्रत्येक मुला आणि मुलीला हाताला काम मिळालं असतं. सहा लाख नोकऱ्या तेव्हा मिळणार होत्या, सहा लाख. कुठे गेल्या? दुसऱ्या राज्यात. दुसऱ्या राज्यात जायचं मला दुःख नाही. अरे मेरा भी भला उसका भी भला हो. आपण असं का म्हणावं की त्याचं भलं होऊ नये, पण माझ्या पोरांच्या ताटातला घास जर दुसरं कोणी नेणार असेल तर ताई तुम्ही द्याल का? जे मेरिटवर प्रोजेक्ट इथे या इथे येणार होतं त्याच्याबद्दल तोंडातून एक शब्द तरी काढला का? तर नाही काढला त्यांनी. जेव्हा दिल्लीची स्वारी डोळे मोडते ना, यांना घाम फुटतो इकडे. त्यामुळे दुर्दैव आपल्याला एक स्वाभिमानी लोकप्रतिनिधी पाहिजे आणि एक उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही ही आमची डॉक्टर भगिनी तुमच्या समोर आणलेली. ताकदीने तिच्यासाठी लढा. ही स्वाभिमानाची लढाई आहे. ही लढाई साधी सुधी नाहीये. तुमच्याकडे येतील, बरंच काही काही देतील. माझं म्हणणे घ्या, काय नाही घ्या, त्यांनी पण स्वतःच्या खिशातून नाही आणलेले. मी तुम्ही काय अर्थ काढताय माहिती नाही, मी मसाल्याचं म्हणत होते, तुम्ही काय अर्थ काढला माहिती. प्रत्येकाने आपल्या स्वभावाप्रमाणे अर्थ काढावा बाबा. आणि तो इलेक्शन कमिशनवाला कुठे गेला? ओ तू रेकॉर्डिंग कर नीट हा, मी मसाल्याचं बोलत होते, या बायाने का अर्थ काढलाय? तोबा तोबा पांडुरंगा रामकृष्ण हरी. माझं एवढंच म्हणणं आहे की ते येतील, स्वागत करा, ओवाळा, देतील दिलदारपणे घ्या, ऐकायचं जनाचं. आणि ते काय उपकार करत नाहीत आपल्याला, आपल्याला माहितीये कुठून आलेत ते सगळे, तुमचेच आहेत, घुमून फिरून परतच येत आहेत. हा, त्याच्यामुळे रामकृष्ण हरी. मगाशी मी परवा एक शेवटचा एक मुद्दा सांगते आणि माझं भाषण संपवते. मगाशी एक महिला मला भेटली आणि तिने मला एक सांगितलं नवीनच, मी पहिल्यांदाच ऐकलं. मी तर म्हणते रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. तिने मला कानात येऊन सांगितलं, आमच्या भागात ना पिंपरी चिंचवडमध्ये असं नाही म्हणत. म्हटलं मग कसं म्हणतात तुमच्याकडे? ते म्हणतात काय रे मगाशी ती बाई म्हणली, हा सात बारा वाचवा.
तुतारी. परत सांगते हा, माझ्या लक्षात राहत नाही. सात बारा वाचवा, तुतारी वाजवा. मला थोडं मला सात बारा बाराचा आपला काही संबंध येत नाही, त्याच्यामुळे जर स्वतःचा सात बारा वाजवायचा वाचवायचा असेल तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबा आणि ह्या दडपशाहीतून मुक्त व्हा, हे सांगायला मी इथे आलेले. त्यामुळे आज आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानून दोन नंबरचं बटन, दोन, पाणी, वीज, रस्ता, न्याय याच्यासाठी आपण सुलक्षणाताईंना मोठ्या संख्येने मतदान करून आपल्या सगळ्यांची से-, सेवा करायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.